Square foot, square foot, square foot. फरशी देतो स्क्वेअर फुटनं, बांधकाम देतो स्क्वेअर फुटनं, कलर देतो स्क्वेअर फुटनं, प्रत्येक काम आपण स्क्वेअर फुटनं देतो. पण बऱ्याच जणांना स्क्वेअर फुट काय माहित नाही. चला मी सांगतो स्क्वेअर फुट मोजायचं कसं. म्हणजे तुमचं बांधकाम असो, तुमचा कलर असो, तुमची फरशी असो, टाईल्स असो, सगळं मोजूया स्क्वेअर फुटनं. आता पहा स्क्वेअर फुट म्हणजे काय, तर स्क्वेअर फुट म्हणजे 1 फूट बाय 1 फूटचा स्क्वेअर. बऱ्याच ठिकाणी फुटामध्ये सगळ्या गोष्टी भेटणार नाही म्हणून फुटाचं छोटं युनिट आहे इंच, म्हणजे 12 इंच बाय 12 इंचचा होतो स्क्वेअर फुट. म्हणजे आपण मोजणारे इंच मध्ये आणि नंतर कन्व्हर्ट करणारे स्क्वेअर फुट मध्ये, कारण इंच छोटं युनिट आहे. चला एक उदाहरण घेऊ. आपल्याला एक दरवाजा बनवायचा, दरवाजाचा भाव आहे 200 रुपये स्क्वेअर फूट. चला आपण दरवाजाचं माप घेऊ आणि बघूया किती किंमत लागेल आपल्याला एक दरवाजा बनवायला. तर दरवाजा किती स्क्वेअर फूट भरतो ते आपण काढू, पण फुटामधलं एकक मोठं होईल म्हणून आपण इंच मध्ये मोजू. चला रुंदी आणि लांबी आपण इंच मध्ये मोजू. चला पाहू आपण याची रुंदी किती भरतीये. तर रुंदी भरली 31 इंच. त्यानंतर लांबी बघा आपली भरली 78 इंच. चला पाहू हा दरवाजा बनायला किती खर्च येतो. तर आता या दरवाजाची किंमत काढू. बघा आपली रुंदी भरली 31 इंच, लांबी भरली 78 इंच, दोघांचा गुणाकार केला तर 2418 इंच स्क्वेअर आलं. तर आपल्याला हे फुटामध्ये कन्वर्ट करायचं म्हणून आपण 144 न भागणार, काहून 12 इंच आपण घेतलेले. मग आपलं उत्तर आले 16.79, हे झालं स्क्वेअर फूट. आपला भाव ठरला होता 200 रुपयाचा, मग आपलं काम झालं 16.79 स्क्वेअर फूट गुणिले 200, तर दरवाजाची किंमत आपल्याला लागणार आहे 3358 रुपये. तर अशा पद्धतीनं तुमचं पार्टिशन असो, दरवाजे असो, दारा असो, फरशी असू द्या, कोणतीही गोष्ट तुम्ही इंच मधून फूटमध्ये कन्वर्ट करून स्क्वेअर फूट काढू शकता आणि भावाने गुणून त्याचं माप सुद्धा काढू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.